नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मार्गशीर्ष महिन्यामध्ये एक, पाच, सात, अकरा, एकवीस, एकावन्न, एकशे आठ सत्यनारायण कसे करायचे? तुमचे मोठ्यात मोठं कर्ज असेल, आर्थिक संकट आलेलं असतील, तसेच संतान प्राप्तीसाठी, तसेच नवरा बायकोचे भांडण असतील, हे आपल्या सर्वसामान्यांच्या जीवनामध्ये ज्या काही अडीअडचणी समस्या असतात त्या सगळ्या जर तुम्हाला संपवून टाकायच्या असतील तर मार्गशीर्ष महिन्यामध्ये तुम्ही एकदा तरी कमीत कमी सत्यनारायण करावे. याशिवाय आता मार्गशीर्ष पौर्णिमेला सुद्धा तुम्ही असं सत्यनारायण घरच्या घरी करावं. प्रत्येकाला आयुष्यामध्ये खूप कठीण प्रसंगाचा सामना करावा लागतो, अनेक अडचणींना आपल्याला सामोरं जावं लागतं. तर अशा कठीण प्रसंगात आपल्या अडचणीतून मार्ग दाखवणारे अत्यंत प्रभावी व्रत म्हणजे सत्यनारायण व्रत. घरच्या घरी अगदी सहजपणे करता येणारी अशी सत्यनारायण पूजा तुम्ही नक्की करावी. मार्गशीर्षमध्ये एकदा तरी तुमच्या घरी अशी सत्यनारायण पूजा झालीच पाहिजे की जेणेकरून सर्व अडचणीवर आपल्याला मात करून त्यातून मार्ग काढता येईल. दर महिन्याच्या पौर्णिमेला जर तुम्ही प्रदोष काळामध्ये म्हणजे संध्याकाळी असा सत्यनारायण केला तर तुमची मोठ्यात मोठी कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होते. तर बघा, ही सत्यनारायण पूजा बऱ्याचशा महिलांनी सुरू देखील केलेली आहे, त्यांना त्याचे अनुभव सुद्धा आलेले आहेत. तुम्हाला काहीतरी करून घ्यायचं असेल ना तर सत्यनारायण पूजा नक्की करावी. बघा, तुम्ही या सत्यनारायणाला मार्गशीर्ष महिन्यात कधीही सुरुवात करू शकता. बघा, मार्गशीर्षमध्ये तुम्ही अकरा दिवस, एकवीस दिवस या सेवा कंटिन्यू करू शकता. आता हे सत्यनारायण कसं करायचं ते देखील तुम्हाला सगळं सांगते. आता समजा या मार्गशीर्ष महिन्यात तुम्हाला पाच दिवस, सात दिवस, अकरा दिवस करायचं असेल म्हणजेच काय तर विषम संख्येमध्ये सत्यनारायण हे केलं जातं. जर समजा मी आजपासून सुरुवात केली तर ही पूजा मांडणी मी अशीच ठेवायची आहे, म्हणजेच पूजा मांडणी जी आहे ती रोज उचलायची, परत मांडायची गरज नाहीये. पूजा मांडणी जी आहे तर ती तुम्ही तशीच ठेवू शकता आणि रोज फक्त तुम्हाला समजा पानं सुकली, फुलं सुकली तर ती काढून तुम्ही बदलू शकता. कापड खराब झालं तर ते देखील तुम्ही चेंज करू शकता आणि या सगळ्या गोष्टी खाली करून पूजा हलवली तरी सुद्धा चालू शकतं. फक्त पूजा दुसऱ्या दिवशी आपण जेव्हा पूजा करतो त्याच्या आधी इथे आपल्याला स्वच्छता करून घ्यायची आहे, कारण काही लोक एकशे आठ दिवस सत्यनारायणाची पूजा करतात, मग ही रोज पूजा मांडायची गरज नाहीये, तीच पूजा राहून द्यायची. तांदूळ वगैरे पाणी या गोष्टी आपण बदलू शकतो, स्वच्छता येथे करू शकतो, खराब सुकलेली फुले या गोष्टी काढून टाकू शकतो आणि नवीन गोष्टी ठेवू शकतो. हे असं तुम्ही करू शकता. तुमच्या खूप आर्थिक अडचणी असतील तर नक्कीच करा. बघा, फक्त पूजा करायची आणि काही करायचं नाहीये, झोपून राहायचं, आपल्या आर्थिक अडचणी संपणार नाही. तुमच्या कष्टासोबत नशिबाची साथ पण पाहिजे असेल तर तुम्हाला या पूजा ज्या आहेत त्याचा आपल्याला आधार घ्यायचा असतो. म्हणजे आपण जे कष्ट करतोय तर त्याचा आपल्याला संपूर्ण फळ मिळत असतं. आणि म्हणून तुम्ही तुमच्या घरामध्ये कुठल्याही समस्या असतील, काहीही असेल, नवरा बायकोचं पटत नाही किंवा अगदी होत्याचं नव्हतं झालेलं आहे, खूप अडीअडचणी अचानक आलेल्या आहेत, मुलंबाळ न होणे वगैरे कोणत्याही समस्या असतील तरी तुम्ही हे सत्यनारायण जे आहे तर ते तुम्ही करू शकता.
तर बघा, मार्गशीर्ष या महिन्यामध्ये एकदा तरी सत्यनारायण हे केलं गेलं पाहिजे. वर्षामध्ये एक ते दोन सत्यनारायण पूजा आपल्या घरामध्ये झाल्याच पाहिजे. आणि बघा, आजकालची आपली लाईफस्टाईल एवढी म्हणजे एवढी ॲक्टिव्ह आहे की महिला किंवा पुरुष घ्या, आपण खूप टेक्निकल जगामध्ये वावरत असतो आणि त्यामुळे तेवढ्या समस्या सुद्धा वाढलेल्या आहेत. तर त्यामुळे आपल्या समस्या ज्या आहेत त्या कुठेतरी संपवायला पाहिजे. आपण जे कष्ट करतोय तर ते त्याला कुठेतरी नशिबाची साथ सुद्धा आपल्याला मिळाली पाहिजे आणि यासाठीच आपल्याला अशा पूजा अर्चा अमुक एक दिवशी करायच्याच असतात असतात कारण त्या दिवसाला देखील तितकंच महत्त्व असतं आणि मार्गशीर्ष महिन्याचा प्रत्येक दिवस महत्त्वाचा असतो. तर त्यामुळे तुम्ही हे सत्यनारायण करून बघा. या पवित्र महिन्यात तुमच्याकडून मार्गशीर्षमध्ये पण सत्यनारायण होईल आणि तुमच्याकडून ही सेवा देखील होईल. पौर्णिमेच्या दिवशी पण करा किंवा कधीही करा, पण मनापासून करा. आता मी तुम्हाला पटकन पूजा मांडणी कशी करायची ती देखील सांगते. प्रथम एक पाट किंवा चौरंग घ्या, त्यावरती पांढऱ्या रंगाचं वस्त्र अंथरावे. छान रांगोळी सुद्धा काढायची आहे, कारण रांगोळीमुळे पूजेमध्ये सकारात्मक वातावरण निर्माण होतं. बघा, चौरंग असेल तर आंबा जवळ असेल तर चौरंगाला चार पायांना तुम्ही आंब्याच्या ढाळी देखील बांधू शकता. आता बघा, मी तुम्हाला पूजा सांगते. सगळ्यात पहिले दिवा लावून घ्या, अगरबत्ती लावून घ्या. आता महत्त्वाचं म्हणजे सत्यनारायण पूजा विधी हे पुस्तक तुम्ही मागवा. तुमच्याकडे नसेल तर शॉर्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला टाकण्याचा नक्की प्रयत्न करेन, पण लवकरात लवकर मागवा. आणि या पुस्तकामध्ये तुम्हाला सगळी माहिती देखील दिलेली आहे किंवा या पुस्तकातील सत्यनारायणाच्या कथा देखील तुम्हाला एका व्हिडिओमध्ये सांगते. आवश्यक असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा, मी नक्की एक व्हिडिओ यासाठी टाकेल. आता बघा, संकल्प जो आहे तो तुम्हाला पहिल्या दिवशीच करायचा आहे. ज्या काही अडचणीसाठी तुम्ही सत्यनारायण करताय तर ते आपल्याला ती अडचण आहे तर ती बोलून त्याचा आपल्याला संकल्प हा करायचा आहे. तर बघा की ही देवी आई माता लक्ष्मी हे सत्यनारायण भगवान ही अडचण दूर करण्यासाठीच पाच सत्यनारायण किंवा सात सत्यनारायण करणार आहे. तर असं तुम्हाला बोलून दाखवायचं आहे, संकल्प करायचा आहे आणि तितके दिवस तुम्ही ही जी पूजा मांडणी आहे तुम्हाला तशीच तुम्हाला पाच दिवस किंवा सात दिवस ही ठेवायची आहे. आता बघा, पूजा तुम्ही करताय तोपर्यंत तुम्ही दिवा देखील लावू शकता. अखंड दिवा लावण्याची गरज नाहीये, कारण आपण पाच दिवस, सात दिवस, अकरा दिवस करणार आहे. तर त्यामुळे तुम्ही सकाळी दिवा लावला तर तो तीन ते चार तास तुमची पूजा होईपर्यंत चालला तरी देखील चालेल. बघा, पूजेला अगदी अर्धा तास ते पाऊण तास लागणार आहे, पण दिवा कमीत कमी तीन ते चार तास चालेल असा दिवा तुम्ही लावावा. बघा, यापुढे आता आपल्याला पूजा कशी करायची ही देखील आता पाहणार आहोत. आता पूजेमध्ये सत्यनारायण भगवानांचा फोटो घ्या, बाळकृष्णांची मूर्ती घ्या, तांब्याचा कलश घ्या, तामण, सुपारी, विड्याची पानं, तांदूळ, आंब्याची ढाळे हे याच्या चार आंब्याचे डहाळे हे आपल्याला चौरंगाच्या चार बाजूला लावण्यासाठी घ्यायचे आहेत. यातली एक गोष्ट नाही आणि म्हणून सत्यनारायण पूजा करायची नाही असं मात्र करू नका. यानंतर गहू घ्यायचे आहे. त्यानंतर अष्टगंध, अगरबत्ती, कापूर, निरंजन, फुले आणि प्रसादासाठी तुम्हाला शिरा देखील घ्यायचा आहे. आता बघा, चौरंगावर तुम्ही पांढऱ्या रंगाचं वस्त्र अंथरल्यावरती पांढऱ्या वस्त्रावरती मधोमध रास करून आपल्याला गहू ठेवायचे आहेत. या गहूवर तांब्याचा कलश ठेवायचा आहे. याला हळदी कुंकू किंवा अष्टगंधाने तुम्हाला खालून वरच्या दिशेला पाच दिशांना तुम्हाला या कलशावरती रेषा काढायच्या आहेत. खालून वरच्या दिशेने काढायच्या आहेत आणि त्याच्यानंतर या तांब्यात पाच तुम्हाला विड्याची पानं ही लावायची आहेत. आणि तांब्यामध्ये तुम्हाला एक रुपयाचं नाणं, सुपारी, फुलं, अक्षदा, गंध या गोष्टी टाकायच्या आहेत आणि त्याच्यानंतर ही पाच विड्याची पानं ठेवायची आहेत. आणि या तांब्यावर तांब्या त्या गव्हाच्या राशीवर ठेवलेला आहे. नंतर तांब्याची किंवा चांदीचं ताम्हण घ्यायचं, त्याच्यामध्ये बाळकृष्णांची मूर्ती ठेवायची. पण त्यात म्हणजे ताम्हणामध्ये आपल्याला प्रथम काय करायचं आहे तर भरपूर तांदूळ घ्यायचे आहेत आणि त्यानंतर तुम्हाला त्या तांदळामध्ये बाळकृष्णांची मूर्ती ही ते ताम्हणामध्ये ठेवायची आहे. आता कलशाच्या समोर दोन दोन विड्याची पानं देखील तुम्हाला तीन ठिकाणी ठेवायची आहेत. त्यावर तीन सुपाऱ्या ठेवायच्या. आता ही पानं जोड पानं ठेवा. आता या तीन सुपाऱ्या कसल्या ते तुम्हाला सांगते. पहिली सुपारी गणपतीची, दुसरी कुलदेवीची आणि तिसरी जी आहे तर ती वरुण देवतेची सुपारी आहे. याप्रमाणे तुम्हाला पूजा मांडणी करायची आहे. आता पूजा मांडणी जर स्क्रीनवर चित्र पाहून तुम्ही त्या पद्धतीने देखील करू शकता. अगदी सोपी पूजा मांडणी आहे. आता सगळ्यात पहिले काय करायचं, सगळ्यात पहिले पुरुषांनी किंवा स्त्रियांनी जे कोणी पूजा करतायत त्यांनी प्रथम आपल्या कपाळाला हळदी कुंकू लावून घ्यायचं. पुरुषांनी गंध लावायचा आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला कुलदेवीचं स्मरण करायचं आहे. गणपती गणपती बाप्पांचं स्मरण करायचं आहे. कळशाला नमस्कार करायचा आहे. आणि आता सगळ्यात पहिले आपण गणपती बाप्पांची पूजा करणार आहोत. तर चौरंगावर सगळ्यात उजव्या साईडची चौरंगावरची उजवी बाजू, उजव्या बाजूची पहिली क्रमांकाची जी सुपारी आहे तर याला आपण अगदी संस्कृतमध्ये स्तोत्र मंत्र म्हणण्याची काही गरज नाही. तर त्या सुपारीला स्नान घालून पुसून पानावर ठेवा. नंतर हळदी कुंकू अक्षता अर्पण करा आणि त्याच्यानंतर शेंदूर अष्टगंध जे काही गणपती बाप्पांना प्रिय आहे त्या गोष्टी अर्पण करायच्या आहेत. गणपती बाप्पा मी तुम्हाला हळदी कुंकू अर्पण करत आहे, गणपती बाप्पा मी तुम्हाला अक्षता अर्पण करत आहे, हे गणपती बाप्पा मी तुम्हाला फुल अर्पण करत आहे. तर अशा पद्धतीने गणपती बाप्पांना तुम्ही दुर्वा, फुले, आघाडा अशा गोष्टी अर्पण करू शकता. आणि त्यानंतर गणपती बाप्पांना आपल्याला नैवेद्य ठेवायचा आहे. तर तिथे पाण्याचा भरीव चौकोन करायचा आहे, त्याच्यावर साखरेची वाटी ठेवायची आहे आणि त्याच्या भोवती आपल्याला पाणी फिरवायचं आहे. गणपती बाप्पांना दिव्याने ओवाळायचं आहे आणि अशा प्रकारे गणपती बाप्पांची पूजा झाल्यानंतर नमस्कार करायचा आहे. निर्विघ्नपणे आमची पूजा पार पडू दे असं बाप्पांना प्रार्थना करून सांगायचं आहे. आता त्यानंतर तुम्हाला बघा कुलदेवीची जी सुपारी आहे दोन नंबरची, तर कुलदेवीला पण आपल्याला अशाच पद्धतीने साध्या पद्धतीने पूजा करायची आहे. माते मी तुला हळदी कुंकू अक्षत अर्पण करत आहे, हे माते मी तुला फुल अर्पण करत आहे. नंतर दिव्याने ओवाळून घ्या कुलदेवीला, पण दिव्याने ओवाळायचं आहे.
आणि त्यानंतर कुलदेवीला तुळशीपत्र पाण्यामध्ये बुडवायचं आणि नैवेद्याभोवती इथे जो पाण्याचा भरीव चौकोन करा आणि त्याच्यावरती नैवेद्याची वाटी ठेवून त्या नैवेद्यामध्ये आपल्याला तुळशीपत्र ठेवायचं आहे. तो कुलदेवीला नैवेद्य अर्पण करायचा आहे आणि त्यावर एक तुळशीपत्र आपल्याला पालथे ठेवायचं आहे, हे लक्षात ठेवा. आता गणपती बाप्पांना मात्र प्रसादावरती तुळशीपत्र ठेवायचं नाही, ही देखील गोष्ट लक्षात ठेवा. आता वरुण देवतेची पूजा ही स्नान घालून त्यांना पुसून घ्या. नंतर वरुण देवतेला सुद्धा हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहेत. हे वरुण देवता मी तुम्हाला फूल अर्पण करत आहे, हे वरुण देवता मी तुम्हाला नैवेद्य अर्पण करत आहे. पाण्याचा भरीव चौकोन करा आणि नैवेद्य ठेवू शकता. याच्यावर पण आपल्याला एक तुळशीपत्र देखील ठेवायचं आहे. तुळशीपत्र हे आपल्याला पालथेच ठेवायचं आहे, हे लक्षात ठेवा. आता तिसरी सुपारी वरुण देवतेची होती आणि त्यानंतर त्यांना देखील नमस्कार करायचा आहे. बघा, गणपती बाप्पांची पूजा झाली, कुलदेवीची झाली, वरुण देवतेची झाली. आता या सुपाऱ्या आहेत ना, तुम्ही एका कागदामध्ये नावं लिहून पूजा झाल्यानंतर ठेवू शकता. गणपतीची सुपारी, कुलदेवीची सुपारी, वरुण देवतेची सुपारी, प्रत्येक वेळेस तुम्ही सत्यनारायणाला या सुपाऱ्या अशा प्रकारच्या वापरायच्या आहेत. आता आपल्याला मेन म्हणजे बाळकृष्णांची पूजा देखील करायची आहे, पण त्या अगोदर आपल्याला सत्यनारायण भगवानांचा फोटो घ्यायचा आहे. इथे तुम्हाला हळदी कुंकू अक्षदा ज्या आहेत तर त्या तुम्हाला त्यांना अर्पण करायच्या आहेत. त्याच्यानंतर फुलं अर्पण करायचे आहेत आणि त्यानंतर कळशाला पण आपल्याला फुलं अर्पण करायचे आहेत. आता बाळकृष्ण भगवानांना स्नान घालून पुसून घ्यायचं आणि नंतर त्यांना हळदी कुंकू अक्षदा ज्या काय आहेत त्यांना त्या अर्पण करा आणि याच्यानंतर फुल अर्पण करा. दिवा आणि अगरबत्तीने आपल्याला त्यांना ओवाळायचं आहे आणि आता आपल्याला नैवेद्य अर्पण करायचं आहे. नैवेद्य शिऱ्याचाच लागेल, कारण सत्यनारायण पूजेमध्ये या शिऱ्याला जास्त महत्त्व आहे. पाण्याचा भरीव चौकोन करायचा आणि त्याच्यावरती नैवेद्याची वाटी ठेवायची आहे. त्याच्यानंतर तुळशीपत्र घ्यायचं आणि ते देखील आपल्याला पाण्यामध्ये बुडवायचं आणि भगवान बाळकृष्णांच्या नैवेद्यावरती हे तुळशी तुळशीपत्र तोडून आपल्याला ठेवायचं आहे पालते. नंतर तीनदा नैवेद्याभोवती पाणी फिरवायचं आहे आणि नंतर बाळकृष्णांना हा नैवेद्य अर्पण करायचा आहे. तर अशा प्रकारे नैवेद्य हा अर्पण करायचा आहे. आता आपल्याला सगळी पूजा झाल्यानंतर अध्याय एक ते पाच वाचून शेवटी आपल्याला आरती करायची आहे. तर हे पाच अध्याय जे आहेत ते अतिशय छोटे आहेत. संपूर्ण पूजा करून मांडून तुम्हाला हे सगळे अध्याय वाचायला फक्त अर्धा ते पाऊण तास लागतो. आणि हे अध्याय झाल्यानंतर शेवटी बघा आरती आहे. तर ती आरती सत्यनारायणाची आरती, तर ही आरती तुम्हाला म्हणायची आहे. तर ती पुस्तकात आहे शेवटच्या पानावर, तर ती म्हणू शकता. तुमच्याकडे नसेल तर तसं सांगा. तर अशी ही साधी सोपी पूजा मांडायची आहे. ही तुम्हाला मार्गशीर्षमध्ये कधी पण तुम्ही करा, मार्गशीर्षमध्ये रोज करा. पौर्णिमा जी असते तर त्या पौर्णिमेच्या दिवशी सुद्धा तुम्ही संध्याकाळी ही पूजा मांडणी आहे तर ती अशा पद्धतीने करू शकता. जर तुमच्याकडे पुस्तक नसेल किंवा तुम्हाला वाचता येत नसेल किंवा दिसत नसेल तर सत्यनारायण कथा तसेच आरती तर तुम्हाला दुसऱ्या व्हिडिओमध्ये शेअर करेन, पण मात्र कमेंटमध्ये नक्की सांगा. बघा, सत्यनारायणाला आपल्या आयुष्यामध्ये खूप महत्त्व आहे. सत्यनारायणाची पूजा आपल्या घरामध्ये झालीच पाहिजे. तर अशा या गोष्टी आहेत. याशिवाय तुम्ही या पूजेमध्ये बघा बाळकृष्णांना सत्यनारायणाच्या फोटोला तुळशी देखील अर्पण करायची आहे. तर अशी ही साधी सोपी पूजा आपल्याला या मार्गशीर्ष महिन्यामध्ये करायची आहे. आता राहिला प्रश्न दुसरा की तुम्ही एक दिवस पूजा मांडणी करणार आहात की या पूजेची उत्तर पूजा मग कशी करायची, किंवा तुम्ही पाच दिवस करणार आहे, सात दिवस करणार आहे तरी देखील आपल्याला शेवटच्या दिवशी पूजा उत्तर पूजा ही कशी करायची. तर बघा, सगळी जी फुलं वगैरे आहेत तर त्या गोष्टी आपल्याला निर्मल्यामध्ये टाकायच्या आहेत किंवा तुम्ही एखाद्या झाडाजवळ देखील टाकू शकता. बाकी ज्या खायच्या गोष्टी आहेत, गहू वगैरे या आपण घरामध्ये वापरायच्या आहेत, म्हणजे पोळी वगैरे याच्यामध्ये आपल्याला या मिक्स करायच्या आहेत आणि हा प्रसाद आपण घरच्यांनी खायचा आहे. उद्यापनाला आता तुम्हाला मंत्र सांगते, तो मंत्र देखील आपल्याला म्हणायचा आहे. आता मंत्र म्हणत असताना तुम्हाला अक्षदा व्हायच्या पूजेवरती आणि नंतर मंत्र म्हणायचा. यांतु देवगणा सर्व पूजा मादाय पार्थिवम इष्ट काम प्रसिद्धार्थ पुनर्गमनायाच, हा मंत्र म्हणायचा आहे. आणि त्याच्यानंतर तुम्हाला बाळकृष्णांची मूर्ती पूजेमधून उचलून तुम्हाला त्याच्या जागी ठेवायची आहे आणि त्याच्या जागी पण अक्षदा टाकायच्या आहेत. तर बघा, अशी ही साधी सोपी पूजा मांडणी आहे. फार काही याला उद्यापन वगैरे असं काही नाहीये. सांगितल्याप्रमाणे तुम्ही पूजा करा, अतिशय ही फलदायी पूजा आहे. मार्गशीर्ष या पवित्र महिन्यात असा हा सत्यनारायण जो आहे तर तो तुमच्या घरच्या घरी झाला पाहिजे, जेणेकरून आपल्या मनातल्या इच्छा ज्या आहेत त्या आपण पूर्ण करू शकू आणि मार्गशीर्ष महिन्याचं संपूर्ण फळ आपल्याला मिळेल. तर बघा, ही पूजा मांडणी आणि माहिती तुम्हाला आवडली असेल तर नक्की तुम्ही ही पूजा करा आणि शंभर टक्के तुम्हाला त्याचा अनुभव देखील येईल. आता आपण थोडक्यात या पूजा मांडणीचे नियम देखील जाणून घेऊया. बघा, परत सांगते, जर तुम्ही पाच सात अशा विषम संख्येमध्ये पारायण करणार असाल तर रोज पूजा मांडण्याची गरज नाहीये. पण ज्या वाळलेल्या वस्तू ज्या असतील म्हणजे पूजेमध्ये फुले वगैरे तर ते तुम्ही बदलू शकता. तांदूळ गहू हे पण तुम्ही खराब झाले असतील तर बदलू शकता. आणि दुसरी गोष्ट म्हणजे विडा पान वगैरे या गोष्टी सुद्धा तुम्ही बदलू शकता. आणि प्रसाद जो आहे तो तुम्हाला शिऱ्याचाच प्रसाद बनवायचा आहे. आणि सत्यनारायण पूजेमध्ये शिऱ्याच्या प्रसादाला अतिशय महत्त्व असतं आणि त्यामुळे हा प्रसाद जो आहे तो तुम्ही घरातल्यांनीच खायचा. शक्यतो पूजा झाली की तुम्ही शिऱ्याचा प्रसाद लगेच ठेवण्याचा नियम ठेवावा. तसेच घरामध्ये सासू सासरे, तुमचे जाऊ दीर जे कोणी तुमचे सासरे असतील ते तुमच्या घरातले म्हणजे तुमच्या कुळातलेच आहेत, तर ते तुमचे लोक आहेत, तर हा जो प्रसाद आहे तर ते खाऊ शकतात. बाकी बाहेरच्यांनी म्हणजे तुमचे माहेरचे चालणार नाहीत, माहेरच्यांनी प्रसाद खाल्लेला चालत नाही. आपलं लग्न झाल्यावरती त्यांचं काही राहत नाही, पण परके होऊन जातो. तर असे एवढेच गोष्ट तुम्हाला इथे लक्षात ठेवायची आहे. फार काही नियम नाही. मासिक धर्म आला तर तेवढे दिवस वगळून परत केसावरून स्नान करून तुम्ही कंटिन्यू ही पूजा पुढे चालू ठेवू शकता. पण लक्षात ठेवा, तुमची मासिक धर्माची तारीख तुम्हाला माहीत असेल त्याच्यामुळे तुम्ही तारीख ठरवूनच त्यानुसारच पूजा मांडू शकता, जेणेकरून खंडित होणार नाही.
आता दुसरी गोष्ट म्हणजे पौर्णिमेला तर तुम्ही असं सत्यनारायण नक्की करत जा, याचे खूप फायदे आहेत. आणि शक्यतो रोज पूजेची जी काही वेळ आहे तर ती सारखीच ठेवा. शक्यतो पूजा रोज एकाच वेळेमध्ये करण्याचा प्रयत्न करा. आणि ब्रह्मचर्याचं पालन वगैरे असं काही नाहीये, त्यासाठी फक्त एक नियम म्हणजे मांसाहार करायचा नाहीये, कांदा लसूण खायचा नाही, असं काही नियम आहे. तर हा माहितीपूर्ण व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल अगदी मनापासून तुमची खूप खूप आभारी आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी. जय जय रामकृष्ण हरी. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः.